युनिअर ठाकरे बंधूंनी मुंबईत प्रचार गाजवला. आदित्य अमित यांची सोशल मीडियावर चर्चा. युनिअर ठाकरे बंधू अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी एकत्र काल मुंबईतील मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या शाखेत जाऊन भेटी दिल्या. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी मुंबईतील 3 वॉर्डमध्ये एकत्र प्रचार करत नागरिकांशी संवाद साधला. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी कारच्या सनरूफच्या येऊन कार्यकर्त्यांचे आभार मानले. आम्ही फक्त पक्ष म्हणून एकत्र आलो नाही, तर परिवार म्हणून एकत्र आलेलो आहोत. जेव्हा सगळे एकत्र आले आहेत तेव्हा अर्थातच शिवसेना आणि मनसे यांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलनसुद्धा आपण पाहत आहात, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेची शाखा आणि मनसेची शाखा आता वेगळी नाही, आमच्या सगळ्यांच्या शाखा सारख्या आहेत, त्यामुळे आम्ही दोघेही दोन्ही पक्षांच्या शाखांना भेटी देत आहोत, असं अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त सभांची उत्सुकता आम्हालाही आहे, असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.